साठी आता उच्च स्तरीय समिती एक नेमण्यात आलेली आहे काय वाटतं एकंदरीत योजना आणि राज्य सरकारने गेल्या अडीच वर्षामध्ये राज्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी ज्या शासकीय जमिनी सरकारच्या आहेत सगळ्या विभागाच्या जमिनी आहेत त्या सगळ्या जमिनी यांनी विकायला काढल्या होत्या आता त्याच्यातल्या किती जमिनी आता वाचल्या आणि पुन्हा उत्पन्न वाढवण्यासाठी राज्याची संपत्ती विकण्याचं काम सरकार करणार आहे का हा एक प्रश्न आहे दहा लाख कोटीच्या वर कर्ज या महाराष्ट्रावर या सरकारने लाद लादलेलं आहे आणि दुसरा एक प्र त्याच्यामध्ये प्र या कर्जाच्या मुळे एक प्रश्न निर्माण होऊ शकतो की महागाई वाढवली जाईल आणि जनतेच्या खिशातले पैसे काढले जातील अशा पद्धतीचे उत्पन्नाचे स्रोत यांचे वाढू शकतात अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे सरकारनी ती भूमिका विधानसभेत स्पष्ट करावी की जनतेला महागाईतून त्यांच्या खिशातले पैसे काढणार का राज्यातल्या प्रॉपर्ट्या शासनाच्या विकून उत्पन्न वाढवणार आहे का हे सगळे प्रश्न आज जनतेच्या समोर आहे आम आणि आमच्या समोर आहे आणि म्हणून या सगळ्या उत्पन्नाचे स्रोत वाढत असताना सरकारने विधानसभेत याचा खुलासा करावा ही भूमिका आमची राहणार आहे विदर्भाच्या भूमीत हे अधिवेशन होते मात्र विदर्भावर इथे कुठेही चर्चा झाली नाही किंवा विदर्भाला न्याय मिळाला नाही अशी काल विदर्भाच्या अंतिम आठवड्या प्रस्तावावर मी स्वतः ती भूमिका मांडलेली आहे आज सरकार उत्तर काय देतं विदर्भाला भोपळा देतं की तोंडाला पानं पुसून जातं हे आज सरकारच्या उत्तरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे त्याच्यामुळे आम्ही उत्तराची वाट पाहतो आहे काल मी विदर्भाच्या अनुशेषाबद्दलची सगळी भूमिका विधानसभेत मांडली योगायोगानं दुसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी पण अनुशेषाचे अनेक मुद्दे विरोधी पक्षात असताना उपस्थित केलेले होते आता तेच मुख्यमंत्री आहेत त्यामुळे ते, ते आज काय उत्तर देतात त्याच्यावर आमचं लक्ष आहे फक्त एकच त्यांनी जेलच्या सुविधा वाढवण्याच्या दृष्टिकोनात एक बिल आणलेलं होतं कायद्यांसाठी आता पुढच्या काळात काय काय व्यवस्था केल्या जाईल आणि स्वाभाविक आहे की सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे आणि त्याला खऱ्या अर्थानं कैदी हा काही जन्मता जन्माला येत नाही त्याला त्या सरकार त्याचे काही त्या पद्धतीच्या वातावरणातून तो कै आरोप आरोपी होतो आणि मग तो कैदी होतो त्यालाही पुन्हा मनुष्य जीवनामध्ये चांगलं जीवन जगता यावं त्यासाठी केलेलं प्रयत्न अशा पद्धतीचं एक बिल काल मुख्यमंत्र्यांनी मांडलेला होता खरं तर आज राज्याच्या मंत्रिमंडळातही सगळ्या ज्या काही घोषणा झाली मंत्री झालेत मारा नागपूरमध्ये झालेत आणि बिजारे अजूनही पोटपोल त्यांना मिळालं नाही त्यांना काही कळतच नाही की आम्ही नेमकं काय आमचं मंत्रीचं काम आहे की नाही आहे बिनपघारी सध्या आता त्यांचं काम चाललेलं आहे त्यामुळे गंमत लोकशाहीची या पद्धतीनं चाललेली आहे असं आम्हाला वाटतं आहे की सरकार त्यांचा आहे काय निर्णय घ्यायचा आहे स्वतःच मुख्यमंत्र्यांनी सगळे खाते आपल्याकडे ठेवावं का आम्हाला वाटतं काय करायचं तो त्यांचा पण काय होतं की लोकशाहीची थट्टा आहे आणि आम्ही काल पण विधानसभेत सांगितलं की सरकार जनतेच्या मतानं निवडून आलेलं नाही हे निवडणूक आयोग आणि यांच्या संगणमताने हे निवड सरकार आलेलं आहे हे वारंवार सांगेल आणि हे शेवटपर्यंत या सरकारला सांगेल यांना हिंमत असेल तर मार्कणवाडीमध्ये मॉकपोलियन सरकारच्या अखातीखाली यांनी घ्यावं ते म्हणतात की तिथं घाबरवलं जातं भीती घेते सरकारने घेतलं पाहिजे जनतेचा तो अधिकार आहे आणि त्याच्यामुळे हे सरकार जनतेतून आलेलंच नाही हे निवडणूक आयोगाच्या करामतीमुळे आलेलं आहे आणि हे स्पष्ट झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सरकार जे वागते आहे ते लोकांसाठी नाही स्वतःसाठी जगते आहे असं दिसत आहे तेच सांगत आहे मंत्रिमंडळाचं पोर्टपोलिओ दिलं नाही तर उपमुख्यमंत्री हे मंत्रीच असतात ते नावाचे उपमुख्यमंत्री असतात नावाचे उपमुख्यमंत्री असतात त्यालाही मंत्रीच म्हणतात आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आखरी मी जे तुम्हाला कारण सांगितलं की जनतेतून आलं असतं तर यांना जनतेची भीती असती आणि जनतेची भीती नाही आणि म्हणून सरकार आपल्या पतीनं वागते महाविकास आघाडीचा अधिवेशनात मुंबईच्या मुख्यमंत्र्यांसोबत वेगवेगळे खाते वाटपाबद्दल नाराजी आहे बरीचशी आणि चांगली खाती मिळावी मला खाती मिळावी यासाठी लॉबिंग पण सुरू असल्याची माहिती एवढ्या बहुमताचं सरकार हल्ल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तारच बावीस दिवसानंतर झाला आता पोर्टफोलिओला किती दिवस लागतात ते मला माहिती नाही त्यामुळे हा गोंधळच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात चाललेलं आहे आणि ती जनता बघते तर आरक्षणांचं आरक्षण रद्द केलेलं आहे त्यामुळे आधी जमिनी गेल्या होत्या प्रकल्पासाठी आणि तर तरुणांच्या नोकऱ्या सुद्धा गेलेल्या आहेत बावीस गावांच्या पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित आहे गोसेकोद प्रकल्पाचे प्रश्न फार भयानक आहे सीएसआर वाढतं कारण की चार पिढ्या संपल्या गोसेकोद पूर्ण व्हायला लागला अजूनही गोसेकोत पूर्ण झालेलं नाही आणि म्हणून आम्ही सरकारला वारंवार सांगितलं होतं मी विधानसभा अध्यक्ष असताना सरकारला त्यावेळेस सूचना केलेल्या होत्या की ज्याप्रमाणे तुमच्या सगळ्या गोष्टीचा सीएसआर वाढतो मग शेतकऱ्यांच्या जमिनीचा सीएसआर त्यांच्या किमती वाढतात त्याप्रमाणे त्यांना मोबदला मिळाला पाहिजे तुम्ही ज्यावेळेस जमिनी संपादित करतात त्यावेळेस आम्ही सांगतात की ते आम्ही पंच्याण्णवमध्ये संपादित केल्या होत्या पण त्या ठिकाणी त्यांचा वाद चाललेला होता की एवढ्या कमी दरात आम्ही ह्या जमिनी देणार नाही आणि मग त्यांच्या मुलांनाहीसुद्धा नोकरी देण्याचं आमिष त्या काळामध्ये दिलेलं होतं सरकारला जमिनीचा योग्य मो मोबदला दिला पाहिजे आणि दुसरं सरकारनी त्यांच्या आपत्त्यांना नोकरी दिली पाहिजे कारण की तो त्यांचा अधिकार आहे त्यांचा पूर्ण संसार त्यांची घरं आणि पुनर्वसनाच्या बाबतची अजूनही योग्य पुनर्वसन लोकांचं झालेलं नाही त्या पद्धतीची भूमिका लोकांची आहे कालच गोसेखोदमध्ये महिलांनी त्या ठिकाणी पाण्यामध्ये उतरून दिवस आणि रात्रभर त्या पाण्यामध्ये राहिल्या पण सरकारचं लक्ष वेधण्याचा त्यांनी प्रयत्न केला पण सरकारला त्याचं घेणे देणं नाही अशा पद्धतीचं चित्र दिसतंय आज आम्ही ती भूमिका विधानसभेत मांडू शेवटचा नक्षलवाद्यांचा समावेश होता आता असं म्हणतायत की काठमांडू मध्ये एक बैठक झाली त्याच्यामध्ये जर महायुतीचं सरकार आलं तर ते अस्थिर करण्याचं चर्चा त्या बैठकीत झाली संघटना सांगितल्या होत्या त्या दिल्यात का सरकार मी काल मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं स्वतःहून दिलं सत्ता जाऊन दिलेला आहे आता त्याच्यामध्ये कोण कोणत्या संघटना त्या अर्बन नक्षल आहेत त्याची माहिती सरकारने दिली पाहिजे ती यादी दिली पाहिजे अशा पद्धतीचं मी पत्रकार काल दिलेलं आहे अजूनपर्यंत कुठलंही उत्तर आलेलं नाही तुकडा पण आम्ही निवडणुका लढवू स्वबळावरती जे काय करायचं ते करू त्यांनी थांबवलं कोणी त्यांना थांबवलं कोण त्यांनी त्यामुळे हे काही बातमी होऊ शकत असं म्हणणं आहे की आमच्या कार्यकर्त्यांचं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या स्वबळावर ठीक आहे ना अनेकदा सांगितलं की त्यांचा पक्ष आहे त्यांनी काय निर्णय करावा तो त्यांचा अधिकार आहे त्याच्यामुळे ही बातमीच होऊ शकत नाही असं माझं स्वभावावरी भूमिका काय काँग्रेस स्वबळावर लढणार की महाविकास आघाडीमध्ये आम्ही मागच्या वेळेस आम्ही मागच्या वेळेस स्पष्ट केलेलं आहे की स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या मताप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या जातील त्या कशा लढायच्या ते स्थानिक आमचे कार्यकर्ते जे नेते सूचना देतील त्याप्रमाणे दे लढल्या जातील त्यामुळे आता त्याच्यावरच निवडणुका लागतील तेव्हा याच्यावरची चर्चा होईल सर निवडणुका संपताच कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा पडल्याचं कधी असा प्रश्न उपस्थित केला जातो शेतकरी विरोधी भाजपचं धोरण हे नेहमी आपल्याला पाहायला मिळालं जेव्हाच नरेंद्र मोदीचं सरकार या देशामध्ये आलं तेव्हापासून शेतकरी विरोधी धोरण राबवणं आणि शेतकऱ्याला त्याच्या जीवनातून उद्ध्वस्त करणं हा एकमेव अजेंडा नरेंद्र मोदीचा आणि भाजपचा आहे आणि त्या पद्धती वागतात आहेत त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी असेल धान उत्पादक शेतकरी असेल सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल कापूस उत्पादक शेतकरी असेल द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल महाराष्ट्रामध्ये सगळे शेतकरी अडचणीत आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या या ठिकाणी होते सहा हजार हेक्टरवरती बुराड पडलेली आहे द्राक्ष उत्पादकांना राजाश्रय मिळणार आहे का विरोधक काय भूमिका घेतील सरकार शेतकऱ्यांसाठी नाहीच आहे त्याच्यामुळे आता सरकार आज काय उत्तर देतं आज कारण की आम्ही कालच्या अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये हे सगळ्या भूमिका आम्ही मांडलेल्या आहेत त्यामुळे आज सरकार शेतकऱ्यांसाठी काय देते आहे आश्वासन नाही की पूर्तता कशी करणार आहे त्या पद्धतीची भूमिका सरकार काय म्हणते त्याच्यावर आमचं लक्ष आहे माओवाद्या संघटनांच्या वेगवेगळ्या वेग वेग ठिकाणी छापेमारी झालेली आहे ची छापेमारी झालेली आहे त्याच्यामध्ये काही सिमकार्ड लॅपटॉप जप्त केलेले आहेत देवेंद्र देवे फडणवीस देवे यांच्या वक्तव्याला दुसरा मिळतोय काय नाही छापायमुळे मला एक कळत नाही की आतंकवाद आणि नक्षलवाद हा आपल्या देशासाठी लागलेली सग, एक कीड आहे आणि ही कीड संपली पाहिजे हे सग सगळ्याच राजकीय पक्षाचं एकमत आहे आमच्या पक्षाचे नेते इंदिराजी गांधी असतील राजीवजी गांधी असतील त्यांची शहाद याचसाठी झालेली आहे आतंकवाद स्वतःच्या विरोधात इंद्राजींनी जो काही प्रयत्न केला होता त्यामुळेच इंदिराजीची शहादत झाली राजीवजीची पण पाहिलं की लिट्टेच्या या घटनेमध्ये श्रीलंकेला आम्ही ज्या पद्धतीनं आमचं बॉर्डरचा देश आहे आणि तिथं तो संरक्षणासाठी आपल्या देशाचं महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्याही देशाला त्या मदत देशा करण्याच्या ह्याच्यामध्ये राजीवजींची त्यावेळेस शहादत झालेली आहे त्यामुळे सगळ्या पक्षाचं एकमत आहे या आता नरेंद्र मोदीचं बहुमताचं सरकार आहे आता तर लंगडी आता कुबडीचं सरकार आहे मागच्या वेळेस मोदी सरकार होतं आता एन डी ए झालं आता ते तर म्हणून माझा मुद्दा एक असा आहे की ह्या सगळ्या गोष्टी संपुष्टात आल्याच पाहिजेत आतंकवाद नक्षलवाद हा आमच्या देशासाठी लागलेली कीड आहे ही कीड संपली पाहिजे त्याला काही नवीन काय उपस्थित धनंजय अधिवेशनामध्ये काल ज्या पद्धतीनं शीट देण्याचं काम काल मी म्हणालो की मुख्यमंत्र्यांनी जे काही उत्तर दिलेलं आहे ते उत्तर एका वकिलानी आपल्या क्लायंटसाठी ज्या पद्धतीने जे बाजू मांडतात आहेत त्या पद्धतीचं उत्तर आहे ते मुख्यमंत्र्याचं उत्तर नव्हतं त्यामुळे आता त्यांच्या क्लाइंटला त्या ठिकाणी क्लीनचीट मिळालेली आहे त्यामुळे क्लाइंट आलेले आहेत धन्यवाद सर